आमच्या आईच्या अंगावर आलंय जेवण दुपारचं, पण आता काय इलाज नाही, घरी कोंबड्या पण आहेत.
हं.
हळू. आता आम्ही करतोय Vajhari sukha masala.
वजन.
त्यासाठी ही वजरी अशी कुकरात आपण 8 ते 10 शिट्या घातल्यात आणि छान स्वच्छ करून घेतली आई पप्पांनी मिळून. त्यानंतर पाणी संपूर्ण कोरडं केलं आहे आपण हिचं आणि एकदम ड्राय वजरी बनवणार आहोत आपण कांदा मसाल्यावर, बाकी काहीच वापरणार नाही.
हं.
आणि थोडंसं नावाला आपण जे वाटण वाटतो मटणासाठी वगैरे ते वाटण थोडंसं लावायचं आहे.
वाटण.
तर आईने आता या टोपामध्ये तेल घातलंय. थांब, तेल तापू दे ना.
तापलंय, टोप तापलेला होता ना.
आणि आई आमची छान दिसते या साडीत ना.
हं.
ओके, तापला.
लसूण टाकायचे.
लसणीच्या किती पाकळ्या होत्या?
10-12 टाक.
ओके
कांदा टाकायचा. कढीपत्ता.
ओके, कांदा, लसूण, कढीपत्ता आणि तेजपत्ता नावाला.
कढीपत्ता. हं.
आणि आता ही फोडणी छान परतवून घ्यायची ना.
हं.
पूर्वी एक वजरी किती रुपयाला मिळायची ठाण्यात आम्ही लहान असताना? 70 रुपये
ते हो, 60-70.
है ना, मला आठवतंय 70 रुपये.
हो, 60-70 ना.
तेव्हा काहीतरी 250 रुपये किलो मटण होतं, 250 का 200 रुपये.
हो.
आता मटणच झालं 700-800 रुपये किलो.
हो, हजारावर गेलं ते. तुमच्या राज्यात पुढे हजारच्या वरच जाईल.
हो, यंदा सगळ्याच महाग होताला चांगले ना पारकर गणपतीत.
<laughs> हो. हं.
ओके, तर छान अशी फोडणी आपण परतवून घेतल्यानंतर थोडासा मसाला घालायचा ना.
हां.
तर आपला घरगुती हा मालवणी मसाला शेवटचा स्टॉक आमच्याकडचा, आमचा पण संपत आलाय. आमकाच नाही रवलो, मसालेवाल्यांकडेच मसालो नाही.
काय आहे? मसालेवाल्यांकडे मसाले नाही.
कमाल झालं.
होतच. तर काय करणार? पावसाने काय करू दिलं नाही त्याला काय करणार?
किती किलो मिरची आई आपली वाया गेली ती?
2 स्लॉट. 60 60.
तीन स्लॉट 60 किलो.
हां.
14,000ची मिरची, 14 ते 15 हजाराची मिरचीचं नुकसान झालं.
नुकसान झालं.
हरकत नाही, धंदा म्हटल्यावर चालायचीच.
तर
आणि आता मसाल्यात ही वजरी घालून छान सुकवायची एकदम ड्राय होईपर्यंत, फक्त चिटकून नाही द्यायची टोपाला किंवा कढईला जे तुम्ही घ्याल ते.
परतून घ्यायची. हं.
आईला जरा परतवायला मदत. तर आईने ह्यामध्ये मीठ घातलंय, हळद घातली आहे, मसाला घातलाय चवीप्रमाणे.
हं.
आणि आता थोडंसं वाटण जे मी तुम्हाला सांगितलेलं ते एवढंसंच वाटण, म्हणजे एवढं पण नको.
वाटण घातलं. एवढं पण नको आहे. दाखव. बस.
ओके, एवढंसंच नावाला.
जरासं.
आता छान ड्राय होईपर्यंत परतत राहायची, सुकी होईपर्यंत.
परतून घ्यायचं. परतून
पाणी सगळं सुकलं पाहिजे तिचं.
सुकायला द्यायचं.
गॅस फास्ट करू आई?
बघ ना.
तर फायनल ड्राय झाल्यावर कशी दिसते ते आपण शेवटला बघूया. तर फायनल टच झालेला आहे. एवढी ड्राय आपल्याला वजरी करायची आहे.
आपल्याला ते कळते मग, फडफड फडफड झाली ना तरी सुकली समजायची.
हां,
आता पाणी त्यातलं आणि
ओके. आता यात कोथिंबीर घालायची ना? तर बारीक चिरलेली कोथिंबीर, आई म्हणते कोथिंबीर भरपूर घालायची.
मस्त चव येते कोथिंबीर.
हां, चला, रात का खाना भी तयार हो गया है.
<laughs>
वजरी खाऊ घ्या मंडळी.
वेळ किती जातो साफ करायला.
हो.
येणार पान करायला येणार. हो हो. ठीक आहे.
बघ त्याला.
हो, मी जाते हा.
मोठी पप्पा, ती मोठी छत्री घ्या,
ही नको.
लालवाली ती नको.
मी जाते हा.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. फायनली शेतीसाठी निघालोय. यावेळी हरकुळात तर शेती करायला नाही जमली, मसाल्यामुळे भाजावळ वगैरे नाही जमली आणि पप्पा पण त्यांच्या कामात बिझी होते, जसं मी लास्ट टाइम सांगितलेलं व्हिडिओत. आणि आता आई पप्पा आणि मी निघालोय. आज जरा उशीरच झालाय, पण सकाळीच मी कामासाठी 4 बायका बघितलेल्या, त्यांना सोडून आलोय आचिर्ण्यात. मग आई पप्पांना घ्यायला आलोय. पाऊस आहे, पप्पांची जखम अजून पण ओली आहे, सो आज काय जास्त काम नाही देणार त्यांना, पण सोबत पाहिजेत ते. आता बाकी सदावर आचिर्ण्यात तब्येत बरी आहे, कमी आहे ना जरा, आता सूज कमी झाली इकडची. ओके, तर आचिर्ण्यात पोचलोय. श्वेताने इथे कांदा पोळी करून दिलेले. बरे आहेत.
मस्त.
आणि आमचं मामाचं घर रिकामच असतं. तर ह्या ताया जे आपल्याकडे आज कामाला आल्यात, पुढचे 2-3 दिवस आपल्याकडेच असतील. इथे त्यांनी थोडासा तरवा काढला बिना पाण्याचा. आता पाणी घ्यायचं आहे. मी काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून. सो आता कांदा पोळी आधी खाते आणि मग कामाक लागते. रान मॉपच वाढला. तर आता ह्या कोपऱ्यांमध्ये पाणी घ्यायचं आहे. हा पाट आहे पाण्याचा, पण वरती पण कोणतरी लावतंय वाटतं. तर आता पप्पांनी आणि मी मिळून इथे हे फोडलं, पप्पांनी इथे हे बांधलंय आणि आता असं पाट काढत काढत तरव्यात पाणी घेऊया.
ओके, तर दोघात मिळून हा संपूर्ण पार्ट क्लिअर केला आहे आणि आता या तरव्याच्या कोपऱ्यात पाणी जाईल. फक्त पाणी मोठं कसं होईल त्यासाठी आता वरती एक राऊंड मारायला पाहिजे. म्हणजे जर कुठे बांधलं असेल तर थोडंसं अजून पाणी फोडूया, कारण पाऊस बारीक बारीक आहे, मोठा असता तर या सगळ्याची गरज लागली नसती. चलो, सुरुवात तो ठीकठाक आहे, हे अगदीच चांगली असं नाही पण वाईट पण नाही. ह्यो पाठ बघलोय का माका ती भुईमुगाची शेती आठवता. काय काय केलं त्या पाण्यासाठी. अरे मॉप माणसं आलोय पण, वा वा वा, माणसं बघा. हे दरडे ना बाप्पा. ओके, बघूया. तर मगाशी जे दाखवली माणसं जिथे तरवा काढतात <clears throat> त्यांच्यासाठीच पाणी अडलेलं आहे काहीतरी. पाटत आहे हे कुठून तरी चुकारू पाणी येतं, त्यांनी शाप बांधले नाही. या आव्याची एक काडी रवली. ह्या बघा, मग मधलोच काढा.
आमका वाईट द्यावा म्हणा मगे घेवा.
तर आम्ही पाण्याचा मेन सोर्स कुठे आहे तिथे आलोय शोधायला आणि इथे हे बांधून ठेवलेलं. किती पाणी आहे बघा. आणि लाजाळू. तर आता आमचे एक मामा भेटलेले, ते म्हणाले की वरती जांभळ आहे तिकडे जावा, तिथे कोणी फिरवलं असेल तर ते बंद करा, म्हणजे तुम्हाला अजून पाणी मोठं भेटेल. कारण हे जे पाणी बघताय हे आता दोघात डिवाइड होत आहे, थोडं त्यांना थोडं आम्हाला, कारण ते पण लावणी करतात आजच. मी म्हटलं आम्हीच मागे राहिलो, आमच्यासारखे अजून होत मॉप.
एक तासभर पण नाही आम्ही यंदा गेले पण नाही खरला. काय खरलाचं पाणी येत नाही, काय नाही.
होय ना.
तुमका किती दिवस लागले?
कोणी
किती दिवसात लावला तुम्ही?
6 दिवसाचं वापरून झालं दोघं 6 दिवसाचं.
किती? 6 दिवसात बैलांनी?
बैलांनी
वा. आता बैल काही सोडलास की बांधलास?
बांधलेलं. यंदा बैल साफ झाले.
हटले.
कसले ते दोन कामाक बैल गेले ना रे.
हा, 6 दिवसात म्हणजे किती काम ता?
6 दिवसात म्हणजे बैलांचा सकाळी बांधायची संध्याकाळी सोडलेलं नाही जागेवर.
पाणी काढला.
बापरे. आता हे मामा इथे बांधतायत, म्हणजे हा असा ह्या साईडने पाणी जाईल.
जाऊ दे, बरं जाणार आता बघ. कधी कधी वाट होईल बरोबर किती पद्धतशीर पण जातात ते.
वरच्या जांभळीपर्यंत जाऊन येलो, पण ते काय पाणी असं फोडलेलं वगैरे दिसत नाही, पाणीच बारीक आहे. कालव्याचं पाणी सोडतात पण ते 11:30 11:45 नंतर सोडणार, मग ते यायला तासभर, म्हणजे 12:45 पर्यंत वगैरे पाणी मोठं येईल अशी आशा आहे. अरे यार, पावसाच्या दिवसात पण पाण्यासाठी रडताव, काय दिवस इले आहेत. तर येतंय ना पाणी? ते वरती लावतात ना त्यांनी घेतलेल्यानी, ते पण सुक्यातच काढतात, त्यांका अजून पाणीच नाही पोचला.
पाणी नाही तर हात उचलत नाही.
नाही हो,
काल संध्याकाळी घालून ठेवलेलं असतं की बरं झालं.
दादा, काल संध्याकाळी तुम्ही हे काम
काल दवाखान्यात गेलेलो ताई पप्पांना घेऊन ड्रेसिंगला.
हो म्हणत होते आई असंच लागलं.
आणि संध्याकाळी पोचला तेव्हा लय धोधो पाऊस इलो, म्हटलं आता यांची जखम भिजवतील म्हणून मग नाही आलो. काय? हा ये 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 ये. हो
मी म्हंटल दादाला, का दादा म्हणतो आई असं नाही पप्पाची जखम परत हे होणार होते ना, पाऊस होता. पण पाणी कसं येणार?
हो,
बघत होतो आम्ही प्रयत्न करून पण नाही.
नाही, पाणी तर वरनं येतच नाही.
आई पण आमची भारी काढतात आई.
हा.
हरवेल बघ तुम्हाला थोड्या वेळात बघ,
<laughs>
त्यांचा हात बसलाय.
थोड्या वेळात बघ तुला पायरीवर दिसेल तिकडे हसतायत.
उलटो भिजवशील तर मागाव नाही करतील.
चला, बऱ्याच वेळान बाबा इलो पाऊस जरा, आता वाढत पाणी जरा वेळात.
पाऊसच पाहिजे आणि ते इथे पाणी यायचं हे नाही.
होय होय, पाऊस होयोच. हा, पाण्याचे सोर्स नाहीत चांगले, जवळपास नदी वगैरे नाही ना इथे, त्यामुळे तो घोळ होता.
हा, ते आपल्याकडेच परवडतं नद्या वगैरे.
हो, आणि एकनाथ काकांचा मुलगा आलाय, तो फोन करतोय.
कुठच्या तरीके आपली भरपूर आहे. आणि ते
ओके, तर आजच्या दिवसभरात आपण फक्त तरवा काढायचंच काम चालू ठेवणार आहे. लावणी काय आज नाही, लावणी आपण उद्या करणार आहोत. आणि अर्धापेक्षा जास्त कोपरा झाला आहे तरवा काढून. अजून हा एक कोपरा आहे, हा उद्याला काढायला होईल कदाचित, माहीत नाही कसं काय करतात. आणि मग उद्या सकाळी आलो की उद्यापासून आपण चिखल करायला सुरुवात करू. आत्ता जी आपण रोपं काढतोय भाताची ती पेंडी बांधून ठेवतो आणि जेव्हा चिखल करतो दुसऱ्या कोपऱ्यांमध्ये तेव्हा 2-2 3-3 काड्यांनी लावतो. म्हणजे त्याचं भात म्हणजे कसं सांगू, तर रो मोठं होता, पोसा होता आणि मग त्यातून भात तयार होतो. भात आम्ही जो गोटा असतो भाताचा त्याला आम्ही भात म्हणतो. आणि म्हणजे डायरेक्ट शिजलेलं होतं की काय काय
ती आली ती दारात.
तर हो ना, पप्पा एकदम भाई वाटतात, डॉन वाटतात. बायकांचा बरा आहे, काही पण विषय घेतात आणि टाइमपास करतात, टॉपिक काय सुचवायची गरज नाही त्यांना. आता पप्पा बारीक बारीक साकटतात आणि मी ते साकटलेलं उचलून फेकून येतोय. इथे हे वारूळ तयार झालंय. असं म्हणतात वारुळात साप राहतो, खरं आहे का खोटं आहे माहीत नाही. मी कधी बघितलं नाही वारुळात साप, कारण वारुळ हे मुंग्यांचं असतं आणि साप त्यात नाही राहू शकत जर मुंग्या असतील तर. I don't know. वारुळात साप नाही राहत ना बाबा? वारुळ मुंग्यांचं असतं.
तो येतो कधी त्यांना खायसाठी फक्त केव्हा तरी त्याचा राऊंड होतो.
काय मुंग्यांना?
वाळवी असते मुंग्यांच्या जोडीला पण वाळवी खातो जास्त तो.
हे काय पण होतं. तर आता इथलं शेतातलं काम मी माझं तरी आवरलंय, बाकी रान बघा उकळून पण किती वाढलंय. तर हे सगळे रान नांगरताना बाहेर येईल तेव्हा ते निवडून काढायला लागेल. आता मी चाललोय फोंड्यामध्ये, शुभम येतोय, एकनाथ काकांचा मुलगा, तो आणि त्याचे मित्र आलेत मुंबईवरून. लास्ट गेल्या वर्षी पण आलेले, जर तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघितले असतील, मी त्यांच्यासाठी चिकन वगैरे केलेलं. यावर्षी बिचारांना वेळ द्यायला भेटणार नाही, कारण मी ह्या कामात आहे आणि ते 2 दिवसात जातील. मला म्हणत होतं दादा उद्या चिकन वगैरे करूया, परत धबधब्यावर जाऊया का? म्हटलं नो चान्स, तरवा काढायला घेतलाय. तर आता जाऊन त्याला माझी बाईक देतो आणि खताची एक गोणी घ्यायची, मिश्र खताची, ती घेऊन गाडीत ठेवतो, जरा राजवीरबरोबर खेळतो आणि मग परत इथे येतो. हो.
ओके, तर शुभमला भेटलो, घरी आलो, त्यानंतर थोडंसं जेवलो आणि आता चाललोय. ही बसली भजनाला. मग कधीपासून ऑफिस सुरू होत आहे?
या महिन्यापासून.
ओके. आणि इथे काय चालू आहे?
मस्ती.
खाली कर नुसते कपडे सगळे वर घेऊन तोंडात घालायचे असतात आम्हाला बस.
आणि मोसमीताईने दिलेलं गिफ्ट आहे. या पांडा पांडींना लय लाथा मारत असतो.
हे बघा सगळं तोडून मोडून टाकलंय आम्ही हे. काय जीवच नाही राहिला बिचाऱ्यांमध्ये.
तर आताच कुरिअरवाल्याकडे जाऊन आलो परत. मगाशी जे घावणे पीठ, वडेपीठ श्वेताने पॅक करून ठेवलेले ते सगळे कुरिअरवाल्याला स्वतः देऊन आलो, कारण पाऊस भरपूर होता. तो बोलला की आज काही गाडी येणार नाही. मग पावसात तर गाडीचे खूप प्रॉब्लेम आहे डिलिव्हरीचे, त्यामुळे कुरिअर 2-2 4-4 दिवस डिले जाते. आता मी पुन्हा चाललो आहे आचिरण्यात थोड्या वेळाने, म्हणजे एक अजून 2-2.5 तासात बायकांना रिटर्न त्यांना त्यांच्या घरी सोडणार, मग आई बाप्पांना हरकुळात सोडणार आणि त्यानंतर मी घरी येणार. सकाळी पण असंच केलेलं, आधी त्यांना घेऊन गेलो, मग आई बाप्पांना घेऊन गेलो, मग मी इथे आलेलो. जरा पप्पांची जखम ती ओली असल्यामुळे त्यांना सांगितले, मी स्ट्रिक्टली सांगितले की तुम्ही शेतात पावसात उतरायचं नाही आहे. तरी ऐकत नाहीत ते, पण ते बोललेत की मी नाही जखम ओली करणार. मम्मी काय बरा? थंडी आहे काय?
हा, मग थंडी कुठे?
पाऊस थंड लागता.
पाऊस बघ कसलो लागता तो.
<laughs> बाबू
थंडी काय? बाबू गेला सोबत.
गेला?
हा गेला.
मला तुम्हाला खाली खाली वाटत असेल.
बरं.
तर हे त्या मामींच्या घराचं काम चालू आहे, नवीन घर बांधलंय पण काम पूर्ण नाही झालंय. आमची माणसं काय करतात काय माहिती. या हैराण कोणी मारलं नाही, पप्पांनी तर नाही. आणि हा आमच्या मामाचा पूर्वी बैलांचा वाडा होता. बैलांची नावं लिहिलेली बघा, मोऱ्या, गवळ्या. आणि ही दीप्तीचे घर आहे असंही कोणीतरी लिहिलंय. दीप्ती आमच्या मामाची मुलगी, मोठी आहे आता, पण आमच्यापेक्षा लहानच आहे. एक कोपरा झालाय काढून, दुसऱ्या कोपऱ्यातलं काम चालू आहे. मला वाटलेलं दुसरा कोपरा होईल, हसतायत.
तो डाऊन येणार होता.
हो, तर आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि इथे हा एका कोपऱ्याचा सगळा तरवा काढून झालाय. आणि आमच्या पप्पांचा जीव वर खाली होतोय, त्यांना हवं तसं काम करायला भेटत नाही जखमेमुळे. ह्या फाळीचा पण हा एवढा काढून झालाय, थोडासा पुढे बाकी आहे. तो आता उद्या संपेपर्यंत मी इथे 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 सगळ्या धूळ मारून घेईन आणि मग चिखलाला लागेन. आई म्हणते की तो एक कोपरा आहे, तो पण रान काढून करूया, पण त्याचं रान काढणं जरा जास्तच कठीण दिसतंय. बघू कसं काय होतंय. काय करताय तुम्ही? बांधूया?
काय?
खोलायला लागेल ना मग समोर फक्त. तर म्हणजे आजची मजुरी मी इथेच थांबवतोय. आफ्टर सो लॉंग टाइम शेतात आलोय, खूप छान वाटतंय. उद्या खरं छान वाटेल. आज सगळं काम जास्त ते बायकांचंच होतं, त्यामुळे आज माझ्या वाट्याला तसं काय काम पडलं नाही. पाणी आणणं आणि पप्पांबरोबर थोडीशी साफसफाई करणं तेवढंच. पण मेन काम माझं उद्या आहे. उद्या आपलं पॉवर टिलर आणि मी असणार आहे. सो उद्या कॅमेरा बहुतेक पप्पांच्या हातात असेल आणि मी चिखलाच्या अंगाने माखलेला असेल. बाकी तुम्हाला आईच्या आजची वजरीचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. शेतातले असे व्हिडिओ बघायला आवडतात का हेही कमेंट करून सांगा. आणि अजून काय काय बघायला आवडेल कोकणातलं ते पण सांगा, म्हणजे जरा सजेशन द्या. तुमची सजेशन खूप महत्त्वाचे आहेत. एक लाईक नक्की करा आपल्या मालवणी माणसासाठी. बाकी 4 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, जरा जोर लावा, पटापट 4 लाखाचा केक घेऊन येईन मग. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.